नमस्कार मित्रांनो, तर अंधारात तुम्हाला सांगतो आता काय दिसत नाही आणि अंधारात आता
त्याच्या टोका मग येते त्या.
ए, मध्ये टाकली का?
आम्ही अंधारात उजेडात जाणार आहे. तर बघितलं का कोमल, मी आणि कार्तिकेयला आणली आणि शंभूराजे पण आले.
कार्तिक कुठे? का हो?
ते बघितलं का बघा इथं आमचं चित्या
काकू गार लागतंय का?
आव
काय लागा तुझं चाललंय काय नाही हा होय
काय नाही. कधी तुम्ही सुपारीला आलत ते आता शिकायला तर.
अय लय शहाणी, तुला खाय तुला खायला ठेवून गेलेलो माहितीये का?
हा नाही अं, नाही हा ते बिस्किट पुढं होई.
हम्म? हा
हा
येतो का आता?
मग खायला ठेवून गेलतो का नाही ताई?
लय उशीर झाला.
तुम्ही गारट्यात आम्हाला खेळ करायला लावला शेवटी.
हा? अयो पिल्लू आला वय तू.
हा होय, गारट्या गुरट्याचं फोन करू करू जार केलं. हा
गार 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 लागत तर गोल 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 लागत हा?
मग कसं गार लागतंय.
थंडी वाजली ना,
निसटला खालनं शूटिंग.
वर तर आहे की. होय.
काय गेले अवघड खेळ आहे.
लय उशीर केला.
येते का बसायला कोणाला?
ए सागर
पण कार्तिकीला कर म्हण का हो, इतके दिवस
काय
मामा
ठेवलं.
अयो आताच घेतलंय लगा, वाट बघायची आमची काय नाही बैल लगा
आता ताट घेतलंय जेवाय.
अहो हो का ह्याचं जेवण
हे
आताच आताच
झालंय, जेवण झालंय.
बैल लगा दाजी
हो.
तिकडं पण बघ की आई.
जावाई तर बघा तुम्हाला भाकर ताट घेऊन बाहेरच आला ही
अरे मग आता मामा आला म्हणजे नको होय.
मामाला दाखवाय नको यार. पहिलाच घास खातोय मामा.
पहिलाच घास.
अहो पहिला घास होता म्हणल्या मामाला चारायचं की.
आयो चुरून चुरून तर आता त्याचा गाळ केला पार, बाजरीची भाकर दिसते.
हा, बाजरीची भाकर आहे, रस्सा आहे.
तर मित्रांनो काय नाही विषय, देव देव आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतो उशीर झाला यायला.
ए ते तिकडं ते पिल्याला.
मामाचा
अरे तिकडं ती काय लावलंय, शेगडी लावली का
नाही नाही भाजी
हा ते माम
काय मामाला? काय पांडू का आला नाही ग?
नाही, त्याला काम होतं, एडिटिंग करायचं होतं, व्हिडिओ शूट करायचा होता.
एडिटिंग होता. ते पहिलं तुमचा आवाज आला की परत आलो ताट घेऊन माहिती आहे बाहेर मामा कुठे मामा
आणि हे
असं उठून मामा आलं मामा आलं.
कुठे.
काय म्हणतो
होय तर कांदा रुमाल टावेल हो का खिशातच आहे.
कांदा खिशात आहे होय.
हो का इथं हे हातात आहे.
म्हणलं कांदा खिशात.
हातात कांदा ताटून घेऊन चालत होय.
शिट्या कुठे आहे? शिट्या तिकडे ये रे.
ती मामाची गाडी आहे.
अरे देवा,
ते म्हणले मामा आल्यात पटके जावा बाहेर.
हे
काय मी मामाकडे होते का बाहेर?
हाय का?
साखरपुड्या झाल्यापासनं हे ताट हातात घेऊन यायला लागला कुठे बी.
हा.
त्या पोरीच्या माग फिरू फिरू जार झाला सागर.
आ?
हा
बारीक झालंय तब्येत उतरली माझी.
कुणाची तुझं टेन्शन समसम गेली तुझी, उलट चांगलं झालं मग तब्येत वाढली या.
होय. उलटा स्वीटीची तब्येत वाढवाय पाहिजे होती तुम्ही खरं म्हणलं तर.
अयो
तिला डाएट सांगितलं तर का फॉलो करत नाही, काय करायचं?
उरकलं काय?
अवघड आहे गड्या. शिट्या
आता माझ माझ्यापाशी आल्यावर तब्येत वाढेल म्हणा, इथं काय होय.
हा
ताईची तब्येत चांगली झाली दोघांच्या टेन्शन मध्ये.
काय आवाज
मी हाय अशीच आहे या.
हा
नाही नाही दाजी, ताईची तब्येत चांगली झाली का नाही?
हा? शंभू राहिला की तो शंभू
हाय का शंभर रस्ता निवडून यायला लागला
शंभूला धावला की आले आले
सगळ्यात आधी दाखवलं की होय बा.
का?
अंधारातच शंभू दिसला होता होय.
हाय का ती मामाचा आवाज ऐकला की ताट ठेवला खाली आणि पळत गेलाय.
हा. भेट संपलं, भेट संपलं, भेट.
होय हात धुवून आलता काय?
काय काय
दोघांना बसवलं खायला. ते म्हणलं मामाला येऊ दे, मामा आल्यावर जेवतो.
घरी पण घेऊ.
होय.
म्हणलं मामा आल्यावर ते पप्पांबरोबर जेवते आणि बसा जेवायला.
तर तर काय नाही,
हा
हे धरे घे.
चाललंय.
हा? कुठं यो हो का हे आता इथं आलोय मी, मला म्हणतोय कुठे चाललाय,
चला बाय.
आई शपथ देवा.
येऊ का नको?
नाही मामाने माघारी जावा.
मला काय तुम्ही आलाय.
आता हिथं मला बोलावलंय म्हणून मी हिथं आलो, तू म्हण मला कुठे चाललाय बा आता हिथनं अंधारात कुठं लावतो.
बरं चला, चार चार दोन दोन घास का ऍक्सिडेंट झाला मग
हो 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 हो. ए मोबाईल कोणाच पडला बा अचानकच?
मा- माझा माझा कसं करता वरून ते हल्ला तिथनं खाली पडला.
दाजीचा पडला मोबाईल. दाजी लय लाइटिंग आणि हिन लयच खेळावलंय गडे, डेंजरच केलंय तुम्ही.
हो? हाय आता कसं दीपोळीची लाईट आहे.
हा दिवाळीच वाटती मला तर. हा का लाइटिंग आणि हिन लगा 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 वर बी लावली की दाजी.
हा चौक चौकडे
हा शंभो
माझी
काय
दाजी ही का जेव्हा आले म्हणे चलतय.
ते त्याचं काय वायर सटकली वाटतं काय की.
वायर सटकली?
हा वायर सट हात नका करंट फिरायला लागला एखाद्या वेळेस.
नाही नाही हात नाही लावत मी.
लागतंय किती. जय चिंगा मुंगा.
हे खेळ असलं चालूच करायला लागतंय हे.
पूजेला सोडवायचं म्हणजे काय सोपं आहे का? मग त्यालाच येत येत नाही होय. यायचं म्हणलं की सगळं काम बुडून यावं लागतंय, त्याच्यामुळे म्हणला काय राहू दे म्हणला.
समजा.
हे कसं आहे?
पोरं हे आले असते का?
हा.
हा पण आता चार दिवस तर झाले की हो गेलेली.
तेवढं खरं.
अहो काय रे बाबा काय
हा तुम्हीच
ते ह्याला
काय इकडे बघ इकडे बघ
नव्हता आला.
आम्हाला काहीच माहिती नव्हतं तर काय यायचं.
काय
हा माहि- माहिती नव्हतं पण तेवढं तर माहिती पाहिजे का नाही?
काय
आता वावसा येणार आहे आपल्या भाचीचा, मग शिदूर यायच्या असं.
अगं कवा यायची कवा नाही तेवढं फक्त माहित नाही.
ती काम तुमचं होतं ना.
फक्त हिडिओ बघितल्यावर डायरेक्ट तुला सांगतो ना, आपा आल्यावर मला कळलं, मला बाकीचं काहीच
हा पाहायला माहित झालं.
होय.
नव्हतं माहिती.
कर बाबा.
कधी न काय एवढा विषय नव्हता.
हा.
मधले आधी असतंय का परत दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी असतंय का आधी असतंय एवढं माहित नव्हतं.
मला अडचण असल्यामुळे लय राडा झाला ना, सगळा कालव्यात कालवा कालव्यात कालवा, लयच राडा झाला, काहीच कळलं नाही.
जेवायचं.
तेव्हा तुम्ही आला नव्हता त्याच्यामुळं.
कसं काळजी घेतोय, जेवायचंय का म्हणतोय बघितलं का? हा विचारलेलं बरं.
विचारलेलं बरं हा, म्हणजे संध्याकाळी परत भांडायला नको कोणी.
रोज तूच आहे काय विचारायला?
हा ते विचारतोय.
ही ही होय स-
मम्मी का आली नाही? होय मम्मी
मम्मी म्हणली <laughs> आता सांगा आता मम्मी
मम्मी म्हणली केशव आला तर येईन.
अयो
मग आता एका तासाने येत्यात वाटतं पाठीमागं.
मग आलोय म्हणून सांग. केशव मामा आल्यात मला
होय.
म्हणजे केशव मामा बरोबरच यायचं होतं.
माझ्या बरोबर होय.
हा यायची कशाने?
अस असं होय.
हा नाही ती म्हणली काय नाही अडचण, म्हणली मी खात पण नाही म्हणली, आणि
मी म्हणलं का
आता आता
इथं कीर्तन हाय जायचंय मला, त्याच्यामुळे काय नाही अडचण, करा म्हणली तुम्ही देव दे माझं काय नाही.
चालतंय, परत त्यांना भजन भजनाला बोलू आपण एखाद दिवशी.
हा
हा होय सागर सिटे भजन
त्यांची मंडळ लय मोठे भजन.
मला काय
फिजन तुला शिकायला लागन, टाळ घेऊन सासूच्या माग उभा राहायचं.
बर.
आओ खोसा खाऊनच आयला
हा.
मी काय म्हणते होय, ही काळजी आता खाल्ली का पिल्ली का घ्यायला आम्ही आहे, तर लग्न झाल्यावर अशी काळजी घे फक्त.
सिटे. होय काय कोण कोण
बरं काय म्हणते मम्मी?
सागरला म्हण आता
होय. नाही नाही
आता जेवली का खावली का म्हणतो ना.
नाही नाही सागर काळजी घेणार लागा. सागर काय
आता इथं सगळे आहेत, ज्यावेळेस तुझ्या पशी येईल त्यावेळेस काळजी घे अशी.
आणि म्हणून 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 पाहिजे.
पप्पा थोडक्यात लावणार
काय काय
तू आधी जाते म्हणलं थांब पप्पाला बोलले हुडकणार आता. कार्यक्रमाच्या टायमाला पप्पालाच तुझ्या माझा.
बताई बोल की अगं काहीतरी माझ्या हेडे होता काय मला दापा शब्द.
भाकरी बास का, भाकरी बास का?
हा
पाच सहा जण जेवले ती, अजून पाच सहा जण आहेत ये ना आपल्या घरची वेगळीच येत.
हा आता भाकरी हाय तर बास का, म्हणजे आता मला किती लागणार आहे आता मी काय सांगणार आहे सांग बर तू.
उलटा घातला का तिचा?
हम्म?
मोडन कुणाच आहे गॉगल?
आताच एक पंगत उठली या.
उठली वय
हा
कुठे की?
पहिलीच, मग किती पंक्ती आहे त्या?
पहिलीच. अजून एक नंतर आहे, अजून दोन होत्या, दोन तीन होत्या.
दोन तीन. आता तुलाच अंदाज त्यांचा किती माणसं येणार आहेत त्याच्यावर भाकरी खात ग.
बा सहा येणार आहे ती अजून, आणि आपण हाय ती वेगळीच.
सहा माणसं म्हणजे
हो.
चालेल.
अं, सहा जण, सहा म्हणल्या बारा, पंधरा भाकरी,
अहो, मिठून सांडल.
दाजीचं मित्र ही सगळी
पंधरा भाकरी
हे खाली बघ, तुझा ड्रेस घाल आहे.
लागते ना.
सहा जणांना माणसांना.
अरे पाणी दे.
हा
माग सर, माग सर.
हा.
काय
आणि मग आपण ना दाजी, तू, मी, वहिनी, आपण सगळी.
मी
मग नाही नाही म्हणलं तर तुला सांगतो आता
तू अजून जेवणार आहे काय?
नाही.
अजून नाही नाही म्हणलं पंचवीस तीस भाकरी लागते मग पंचवीस
इतक्या
होय का?
पंचवीस तर लागते पंचवीस.
कशाला?
हा असले
मग
टोपल्यात झाल्यात किती?
तर होय.
किती शिल्लक राहिलेल्या बऱ्या
वरच्या आणि खाली.
बाजरीच्या भाकरी माणूस रिटर्न काय काय काय
वरच्या आणि खाली स्लॅबवर वाळायला घातले शिजुरीच्या भाकरी. त्या दिवशी इथं प्रियंकाने केलेल्या भाकरी शिजुरी द्यायला त्या भाकरी तर स्लॅब नाही, स्लॅबवरच्या भाकरी अजिबात नाही खाल्ली.
मी म्हणलं सलापवर माणसं बसल्या.
सागर तर डोकं सुपर करते.
देणं काय तर त्या भाकरी.
मग काय?
सासूचा ताप वाचवत्यात वा.
पिल्या
होय, थोडी थोडी काळजी घ्यायला शिकतात त्या.
कार्तिकीला आलो घरी ठेवून बाबा.
रोज झाली.
काल बी कार्तिक काल शाळा बुडावली, आज शाळेत नव्हती, काल सलीला गेलेली, आज शाळेत तुला सांगतो कटाळून आली म्हणून गेली नाही शाळेत.
कार्तिकीला करमन का? हा
अजून उद्याच्याला शाळा.
पण माग लागली असेल की
कोण
नाही.
नाही,
नाही नाही ते ऐकते ती तसलं नाही, एकदा नाही म्हणलं की
कुठे गेली?
पण तिला वाटत आपण पण जावं
नाही.
बर.
हा वाटत असं ग बस तू नको एवढं उग.
वाटलं असेल ना, वाटलं असेल का नाही तिला मी पण जायला पाहिजे.
नाही काय नाही होत.
तुम्ही आता येऊ नका, व्हिडिओ उद्या बघितला की म्हणत असं आत्याने मलाच बोलवलं होतं.
काय खाते
बोलावलंच होतं कार्तिकी, तुला मी बोलावलं होतं का?
नाही, दिवस असतं तर कसं पण आणलं असतं, पण रात्रीच येते का
सांगितलं होतं कार्तिकीला पण घेऊन ये.
ए पोरा,
मग काही पोरगं तर उभाच राहत होतं.
अयो कठीण कोणी केली
ही पोर उभा राहते, ही पोर उभा राहते गाडीवर.
चार पाच दिवस झालं की.
पिल्या? कठीण कधी केली?
कठीण केली आम्ही कुणवारी केली काय की
उभा राहत होता आणि त्याला मजा वाटत असेल गाडीवर.
कशा हो कठीण
गार लागायला पोरगं असं.
गाडीवर नाही नाही हो
करताना.
गाडी उभा राहत नव्हता हे.
गाडीवर कठीण करताना गाडीवर बास केलं सागर.
या इकडं.
दोन पिल्लू आणली वही.
आई बरं आहे
हा, दोन आणले
हा बोला.
का?
ते.
हा बरं आहे की, छान छान आहे.
बस बसाय खाली.
ए
ही ताईच्या सासूबाई माझ्या हेडोत पहिल्यांदाच आले त्या, पहिल्यांदा म्हणजे आलत्या ह्याच्या आधी पण पण अशी काय ओळख नव्हती.
मोबाईल घे.
थांब, त्यांच्यासोबत घे.
बरोबर आहे.
हा हा
त्यांच्यासोबत घे.
ना नानाला बरं आहे का?
बरोबर आहे, ओळख नाही. हा बरं,
जवळ.
शंभूला येतो बसायला.
ते काय ह्यांना भाकर करून ठेवली,
हा
एक मिनिट आहे थांबा ना, पाच मिनिट म्हणा.
कालून काय केलंच नाही, हाय दुधी म्हणलं
नाना खात नसते ना?
माळे
हा नाना
शंभू येतोय होय.
आता तू एक काम करतो का मग?
काय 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 करू का?
गावात येतो सोडवाय आम्हाला.
येतो की
पोर आहेत की
हा,
येतो की येतो की सोडवा त्याला काय
अं, बाया भैया सागर आहेत की.
ते जेवतो या.
झालं?
झालं की जेवण.
झालंय सागर.
आणि मग काय कर, बरोबर माणसाला घाला जेवायला.
हा,
बसा की, का चाललाय?
सगळी एकदाच होत तरी नको, जाऊ दे, म्हाताऱ्याला जेवायचंय.
सगळी एकदाच होत्यात त्याच्यामुळे सगळ्यांना नाना नानाच्या गळ्यात माळ या.
बहीण आली माझी, मेवना आहे, बहीण आहे, आजच
हा.
नाना
आली.
ती होत ती का?
हा
हा.
होय.
हा, आजच आल्या ते.
भैया ऐक ना, सागर, आ, बोलव ना काकाला आणि मावशीला इकडं.
हा.
ए ताई, बघ तुम्ही बाहेर नियोजन काय चाललंय ती.
आव. बर बर, इकडे की.
मग कोणती राहिली?
एक मिनिट थांबा की, हळदी कुंकू
काय दाजी?
काय?
लावता.
काका, आजोबा, थांबा.
हा,
जरा सागर,
हा देऊन हा.
हा हा, जाऊ ना मग.
जरा सिटीला थोडंफार सोड जरा इकडे तिकडे.
काय?
तिच्या मागच कुठे फिरतोय, मला काय कळानाच आहे तुझं.
अयो.
किती आहे?
हा,
मामा मी अर्धा तास झाला इथंच उभा आहे तुमच्या एकटा, मग काय.
असं आहे वय.
नाही हो मामा, नाही हो मामा, कुठे गेलात का?
नाही तर मी म्हणलो आ कुठे गेलो मीच, कुठे गेलो का तुम्हा दोघाला मीच मेळ लागला. शिटे तू गडे तब्येत वाढव गडे, उंची वाढव. काय तू तर दिसाना पिलूच दिसत बारकुस.
माझ्यासाठी माझ्यासाठी.
आ अयो, सागरसाठी झुकतोय
माझ्यासाठी.
सिटीसाठी. हा, तर असं ते मित्रांनो, चला हेड स्टॉपला करतो व्हिडिओला.
हा, येते येते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला. चला मित्रांनो, बाय.